आगामी सिंहस्थ कुंभमेळा अवघ्या 1.5 वर्षांवर येऊन ठेपलाय. यासाठी प्रशासनाची लगबग सुरू आहे. मात्र ज्या जागेत कुंभमेळा भरविला जातो, साधुग्रामसाठी जागा अधिग्रहित केली जाते, त्याच शेतकऱ्यांना यापासून दूर ठेवल्याने शेतकरी आक्रमक झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिकला येऊन सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर करणार आहे. यासाठी साधू महंतांना बैठकीसाठी बोलावले, पण ज्या जागेत कुंभमेळा भरतो त्या शेतकऱ्यांना बैठकीसाठी निमंत्रण नसल्याने शेतकरी संघर्ष समिती आक्रमक झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी त्यांच्याकडून केली जाते. तर कुंभमेळ्यासाठी आरक्षित असलेल्या जागेवर शासनाचा नो डेव्हलपमेंट झोन आहे, त्यामुळे तिथे विकास देखील करता येत नाही. आम्हाला फक्त तिथे शेती हाच पर्याय असल्याने या जागेवरील आरक्षण काढावे, अन्यथा ती जागा शासनाने आमच्याकडून विकत घेऊन टाकावी अशी पवित्रा शेतकरी संघर्ष समिती यांनी उचललाय.
तुम्हाला वाटतं?
मागच्या वेळेस आम्ही CMला, पालकमंत्र्यांना, सगळ्यांना भेटलेलो आहे. सगळ्यांनी आम्हाला असं म्हणजे भाडं दिलं, पण आम्ही लवकर त्याच्यावर ॲक्शन घेऊ असं सगळ्या गोष्टी वेळेवर कबूल करतात, पण पुढं काय 12 वर्ष काय लक्ष दिलं नाही.
समजा त्यांनी जर तुम्ही जे सांगताय ते मागण्या ज्या आहेत त्या मान्य करण्याचा विचार केल्यानंतर आपली काय आपण भूमिका मांडणार आहे किंवा काय?
आम्हाला मार्केट रेटनी पैसे द्यायचे, मार्केट रेटनी पैसे द्यायचे, आम्ही जागा द्यायला तयार आहे.
आणि समजा असं नाही झालं तर काय तुमची दिशा?
आम्ही काय दुसरं आम्हाला काय पर्याय काहीतरी असेल ना, शेतकऱ्यांसाठी काही पर्याय असेल ना, भारतीय संविधानामध्ये काहीतरी आहे की नाही?
हं, हं. हं, हं. हं, हं.
आम्ही काय बेवारस माणसं आहेत का?
मग
आम्ही बल्ला कुठेतरी नडणार ना, न्याय व्यवस्थेकडे जाऊ
हं, हं. नाही. ओके. ठीक ठीक आहे. ओके.
तर मग त्यांना असं प्रेशर आणलं जातं आहे. आपली नाशिकची शान आहे, 12 वर्षांनी हा इंटरनॅशनल इव्हेंट आहे, आपण शेती दिली पाहिजे, शेतकऱ्यांनी सहभाग घेतला पाहिजे.
हं.
मग शेतकरी काय भाडं दिलं की जाऊ द्या बा चला, पण ती पुढं ती उपयोगातच येत नाही शेती. आणि काही डेव्हलपमेंट करायची असली, एखादी फॅमिली वाढली म्हणजे 4 भाऊ झाले तर त्यांना घर एकाच घरात राहतात, त्यांना घर पण बांधता येत नाही.
हं, हं.
किंवा आम्ही काही आमची जागा एकदम रोड फ्रंटला आहे, आम्ही त्याचा कमर्शियल काही यूज करायचा तर ते यूज करता येत नाही. मी तर तिथं नर्सरी केलेली आहे म्हणून तो चाललेला आहे, त्याच्यामध्ये मला जर शॉप करायचं झालं, काही रोड फ्रंटला आहे माझी जागा, मी काहीच त्याचा उपयोग घेऊ शकत नाही.
हं, हं.
ते म्हणजे प्रॉपर्टी असून त्याचा काही उपयोग नाही ना.
आता तुम्ही CMला भेटल्यानंतर या सगळ्या गोष्टी.
दर 12 वर्षांनी कुंभमेळा होतो. शेतकऱ्यांच्या जमिनींवर गेल्या 20 वर्षापासून रिझर्वेशन टाकून ठेवलेले आहे कुंभमेळ्यासाठी, जागा लागणारे कुंभमेळ्यासाठी, आणि शेतकऱ्यांना कोणीच कुठल्या बैठकीसाठी बोलवत नाही, विचारत नाही, त्यांचे प्रश्न सोडवत नाही. 20 वर्षापासून आम्हाला लॉक करून ठेवलेले आहे. मुख्यमंत्री येत आहेत, कुंभमेळ्याचा आढावा आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा होणार आहे की नाही? तुम्ही शेतकऱ्यांना तिथे बोलवणार आहात की नाही? आमचं म्हणणं तुम्ही आम्हाला बोलवा, सगळ्यांशी तुम्ही चर्चा करतायत, सगळ्यांचे प्रश्न सोडवतायत. आपण ज्या जागेवर कुंभमेळा भरतो आहे त्यांचे प्रश्न तुम्ही सोडवणार की नाही?
आमचा मोबदला द्या बाजारभावाप्रमाणे, जागा घ्या, आमचं असं म्हणणं आहे. तुम्ही कधी देणार आहे मोबदला? 20 वर्ष झाले ना आता मला लॉक करून ठेवले आणि आम्ही आता आमचे पेशंट संपलेत, आम्ही नाही थांबू शकत आता. आणि नसेल तुम्हाला मोबदला द्यायचा तर जागा सोडा, आम्हाला मोकळं करा, आम्ही आमचा निर्णय घ्यायला मोकळे आहोत.
Bureau report, star police news, Nashik.